नमस्कार काका, शेतकऱ्यांना तुमचे नाव सांगा.
नमस्कार जी, नमस्कार. रेवाशंकर अजाबराव वाघ, मुक्काम पोस्ट शिरसोली, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा.
अच्छा, तर तुम्ही जी या शेतामध्ये कपाशी लागवड केली तर ही कोणती आहे?
ही अंकुर अ, चं हरीश वाण आहे.
हरीश वाण आहे.
हं.
तर सध्याच्या परिस्थितीमध्ये याचं लागवडीचं अंतर किती आहे?
लागवडीचं अंतर आहे पाच फूट बाय दोन फूट.
पाच बाय दोन फूट.
दोन फूट, हो.
तर याला खत व्यवस्थापन नेमकं तुम्ही किती वेळा केला आहे?
याला आतापर्यंत तीन वेळा खत व्यवस्थापन केलं आहे.
हां, आणि फवारणी?
फवारणी याची पाच वेळा झाली आहे.
पाच वेळा फवारणी झाली आहे.
हो.
तर सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण याला बोंडांच्या संख्येचा विचार केला तर एका झाडाला आता किती बोंडे आहे तुमच्या अंदाजे सरासरीमध्ये जर विचार केला तर?
हं. सरासरी जर विचार केला तर ऐंशी ते शंभर बोंड आता सध्याच्या परिस्थितीत आहे.
हं. अच्छा, तर बघा शेतकरी मित्रांनो, हे जी अंकुर कंपनीची हरीश ही व्हेरायटी आहे तर या व्हेरायटीला ऐंशी ते शंभर बोंड येथे सरासरीमध्ये शेतकऱ्यांनी लाईव्हमध्ये येथे तुम्हाला आम्ही दाखवली सुद्धा आहे. बघू शकता संपूर्ण जो प्लॉट आहे तर हा पाच बाय दोन फुटावर येथे लागवड करण्यात आलेला आहे.
हो. हो.
तर शेतकऱ्यांना सध्याच्या परिस्थितीमध्ये ही व्हेरायटी कशी वाटत आहे, तर तुम्हालाही कशी व्हेरायटी वाटत आहे?
अंकुर कंपनीची हरीश व्हेरायटी ही अति अतिशय चांगली व्हेरायटी आहे.
अच्छा,
म्हणजे याच्यावर किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होत नाही.
हं.
दुसरी गो गोष्ट म्हणजे याचा बोंडाची साईज मोठी असल्यामुळे वेचणीस सोपा जाते आणि वेचणीचा खर्च सुलभ, वेचणीसाठी सुलभ असल्यामुळे वेचणीचा खर्च कमी येईल असा आमचा अंदाज आहे.
हां, अच्छा अच्छा.
हं.
तर आता शेतकऱ्यांना जे महत्त्वाचं लागते ते म्हणजे आपल्याला एकरी उत्पादन.
हं.
तर एकरी उत्पादन तुम्हाला अपेक्षित किती होणार याच्यापासून आता
मला आता वीस ते बावीस क्विंटल असा उत्पादनाचं अपेक्षित आहे मला. म्हणजे अपेक्षित आहे म्हणजे आता सध्या वीस बावीस क्विंटलची परिस्थिती आता सध्याच आहे.
अपेक्षित आहे? अच्छा, म्हणजे वर जो लागेल तो तुमचा वेगळा.
हां, आता आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जो याचे बोंड पक्के होणार आहे किंवा बॉल फॉर्मेशन होणार आहे तर ते वेगळं होऊन जे जाणकार शेतकरी आहे तर त्यांचं म्हणणं असं आहे की पंचवीस क्विंटल क्विंटलच्या वर इथं कापूस होऊ शकते एकरी.
हां, बरोबर. हां, होऊ शकते.
हो.
म्हणजे बघू शकता इतकी सध्याची परिस्थिती बेकार असून सुद्धा शेतकऱ्याला वीस क्विंटलच्या प्लस सुद्धा येते कापूस हा होऊ शकते असं शेतकऱ्यांच्या मते असं त्यांचं म्हणणं आहे. आता लाईव्हमध्ये शेतकऱ्यांना आपण बोंड मोजून दाखवूया एखाद्या झाडाचे.
हां.
तर कोणत्या या झाडाची घेऊया आपण. तर बघा बाहेरील जर आपण बोंड बघितले, दाखवा शेतकऱ्यांना जवळून, तर बघू शकता किती जबरदस्त असं या याला बोंडाची सिरीज पण आलेली आहे आणि बोंड साईज पण याची मोठीच आहे.
हां, हां. मोठी आहे, मोठी आहे. हो.
तर जर आता आपण जर बोंड मोजण्याचा विचार केला तर शेतकऱ्यांना आपण बोंड मोजून दाखवूया. या इकडे तुम्ही असं बघा, अं, तुम्ही या या फांदीचे बोंड मोजा.
हं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न. आणि तुमचे किती झालेस काका?
पंधरा.
पंधरा. म्हणजे बावन्न आणि पंधरा जवळपास सत्तर बोंड या व्हेरायटीला इथे लागलेले आहे. आता हे छोटं झाड होतं, मोठं जर जर घा- झाड घेतलं तर ऐंशी ते पंच्याऐंशी नव्वद पर्यंत सुद्धा बोंड येथे लागलेले आहे.
बोंड आहे. हा.
तर एकंदरीत ही जी व्हेरायटी तुम्हाला दाखवली तर ही अंकुर कंपनीची हरीश ही व्हेरायटी होती. तर तुमच्या मते ही व्हेरायटी सध्याच्या परिस्थितीमध्ये कशी वाटत आहे आता, म्हणजे शेतकरी याला लागवड करू शकतात का?
हो, लागवड करू शकते.
तर
कोणत्याही जमिनीमध्ये ह्या याची लागवड करू शकते. फक्त जमिनीच्या प्रकारानुसार त्याचं अंतर कमी जास्त आपण ठेवू शकतो.
अच्छा.
आता ही इथले भारी जमीन आहे, चांगली जमीन असल्यामुळं आपण पाच बाय दोनचं ठेवू ठेवलं.
हा.
जर समजा हल त्याच्यापेक्षा जर हलकी जमीन असेल तर याच्यामध्ये चार बाय दोन वर आपण याची लागवड करू शकतो.
हा.
पण चार बाय दोनपेक्षा अंतर कमी नसावं असं माझं मत आहे कोणत्याही जमिनीमध्ये.
अच्छा, म्हणजे ही व्हेरायटी मोठं बोंड असल्यामुळे हिला जास्त अंतरात लागवड करावं लागते.
लागवड करायची. फांद्या मोठ्या आहे आणि फ जास्त फैलणारी जात आहे.
हा.
हां.
अच्छा, तर एकंदरीत शेतकऱ्यांची आपण येथे अंकुर कंपनीची हरीश या कपाशीच्या व्हेरायटीबद्दल मुलाखती.